महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेनं नाशिक शहरामध्ये शनिवारी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला भव्य जम्बो कार्यकारिणी जाहीर केली. मनसे अध्यक्ष हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे आणि मनसे नेते त्याचबरोबर मनविसे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या आदेशानुसार चारशे मनसे पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वितरित करण्यात आले. याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस दिनकरण्णा पाटील यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पक्ष संघटनेत कार्य करण्याची मार्गदर्शक तत्त्वे सांगितली. त्यांनी पक्षाच्या माध्यमामधून जनसामान्यांच्या समस्या सोडवण्याची पद्धत, शहरातील नागरिकांपर्यंत पक्षाचे काम पोहोचवण्याचे महत्त्व, त्याचबरोबर आगामी काळामध्ये महिला सेना, विद्यार्थी सेना आणि इतर अंगीकृत सेनेच्या कार्यकारिणी जाहीर करण्याची माहिती दिली. कार्यक्रमामध्ये प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, ॲडव्होकेट रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी देखील मार्गदर्शन करून नव्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व नेत्यांनी राज ठाकरे यांच्या विकास धोरणाला जनतेपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. यावेळी महिला सेना प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे, शहर समन्वयक भाऊसाहेब निमसे, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव पाटील, मनोज घोडके, संतोष शहाणे, संतोष पिल्ले, विधानसभा निरीक्षक संदीप दोंदे, प्रमोद साखरे, विभागाध्यक्ष सत्यम खंडाळे, योगेश दाभाडे, सचिन सिन्हा, धीरज भोसले, बंटी कोरडे, नितीन माळी, संदेश जगताप, विशाल भावले, मिलिंद कांबळे, अर्चना जाधव, अक्षरा खोडके, भानुमती आहिरे यांसह शहर उपाध्यक्ष, शहर संघटक, शहर सरचिटणीस, विभागाध्यक्ष, शहर चिटणीस आणि सर्व शाखा उपस्थित होते. पक्षाच्या या नव्या कार्यकारिणीच्या माध्यमातून नाशिक शहरामध्ये भयमुक्त सर्वांगीण विकासाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत जनतेसमोर उभं राहण्यासाठी मनसेची तयारी अधिक बळकट होणार आहे, असं नेत्यांनी यावेळी सांगितलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.